नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं GK Marathi कॉर्नरमध्ये मनापासून स्वागत आहे. आपण आज एक अतिशय पवित्र आणि प्रभावी विषय घेऊन आलो आहोत, संकष्ट चतुर्थी. ही चतुर्थी म्हणजे केवळ उपवास नाही, ती आहे एक दिव्य संधी, ज्यात आपण आपल्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी गणरायाची उपासना करतो, भक्तीचा गहिवर अनुभवतो आणि अंतर्मन शांत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत संकष्ट चतुर्थीचं संपूर्ण महत्त्व, व्रतविधी, पौराणिक कथा, आध्यात्मिक अर्थ आणि या व्रताचा आपल्या दैनंदिन जीवनावर काय परिणाम होतो हे सर्व. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या गणेश भक्त मित्रांमध्ये हा पवित्र संदेश शेअर करा. चला तर मग सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. संकष्ट चतुर्थी ह्याचा अर्थ आणि परंपरा काय आहे? तर संकष्ट म्हणजे संकट, अडथळे, दुःख आणि दुःख स्वप्न आणि चतुर्थी म्हणजे चंद्राच्या वाढत्या किंवा कमी होणाऱ्या फेजमध्ये येणारी चौथी तिथी. या दोन गोष्टी एकत्र आल्या की जे व्रत तयार होतं त्याला संकष्ट चतुर्थी म्हणतात. ही चतुर्थी दर महिन्याला येते, कृष्ण पक्षातील चतुर्थीच्या दिवशी. पण या दिवसाचं खास वैशिष्ट्य म्हणजे गणपतीच्या उपासनेने जीवनातील संकट दूर होतात, मन शांत होतं आणि आपण आपले संकल्प पुन्हा दृढ करू शकतो. ह्याची पौराणिक मान्यता काय आहे? तर संकष्ट चतुर्थीच्या व्रताचे वर्णन प्राचीन ग्रंथामध्येही आढळते. गणपती हे विघ्नहर्ता आहेत. त्यांच्या स्मरणाने, त्यांच्या कृपेने अडथळ्यांचा नाश होतो. ही श्रद्धा हजारो वर्षांपासून चालत आली आहे. ह्यामागे आधुनिक मनःशास्त्र काय आहे? तर गणपतीची आराधना मनाला शांती देते. ध्यान, मंत्रजप यामुळे तणाव कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. हे मानसशास्त्रज्ञ सुद्धा मान्य करतात. म्हणूनच ही चतुर्थी म्हणजे एक भक्ती आणि मनःशांतीचा सुंदर संगम आहे. या दिवशी उपवास कसा करावा? तर संकष्ट चतुर्थीचा उपवास भक्तीने, शुद्धतेने आणि श्रद्धेने केला जातो. सकाळी लवकर उठावं, आंघोळ करून शुद्ध कपडे परिधान करावेत, मनोभावे देवाचे ध्यान करावं. संध्याकाळी पुन्हा स्नान करून पूजा करायला बसावं. मग एक छोटासा कलश तयार करावा, त्यावर नारळ ठेवावं आणि त्यासमोर गणेश मूर्ती किंवा चित्र ठेवावं. त्यानंतर आपल्या मनात संकल्प करावा, ओम गं गणपते नमः. या व्रतामुळे माझ्या जीवनातील संकटांचा नाश हो, सुख, समाधान आणि शांती मिळो, असा संकल्प करावा. उपवासाचे दोन प्रकार असतात, एक पूर्ण उपवास आणि दुसरा म्हणजे फलाहार. पूर्ण उपवास म्हणजे संपूर्ण दिवसभर कोणताही पदार्थ न घेता फक्त पाणी घेतलं जातं आणि फलाहार उपवास म्हणजे फळं, दूध, सुकामेवा, साबुदाणा खिचडी, व्रतानुकूल अन्नपदार्थ घेता येतात.
ह्या दिवशी पूजा कशी करावी तर गणपतीची प्रतिमा किंवा मूर्ती चोख स्वच्छ जागी ठेवावी. आसनावर स्वच्छ कपडा टाकून पूजेसाठी तयार करावा. मूर्तीला हलकासा स्नान घालावं. जल, पंचामृत, गंगाजल वापरता येईल. त्यानंतर फुलं, अक्षता, दुर्वा अर्पण करावे. दीप लावावा, धूप लावावा. संकटनाशन स्तोत्र, अथर्वशीर्ष, गणेशाष्टक यांपैकी काहीही पठण करावं. गणपतीची 12 नावं ह्यांचा जप करावा. नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये मोदक, केळी, दूध, गोड पदार्थ चालतो. पूजेनंतर गणपतीची आरती म्हणावी. आता प्रत्येक ठिकाणी ह्या पूजा वेगवेगळ्या असतात. आपल्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी आपण गणपतीच्या 12 नामांचा जप करू शकतो. ती 12 नावे कोणती तर सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाशक, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र, गजानन. ह्या दिवशी चंद्रदर्शनाचे विशेष महत्त्व आहे. संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन केल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. संध्याकाळी चंद्र उगवतो त्यावेळी बाहेर जाऊन चंद्रदर्शन करावं. एक लहानशा तांब्यात पाणी घ्यावं, त्यात मोदक किंवा गोड पदार्थ ठेवून तो चंद्राला अर्पण करावा. ह्याला चंद्र अर्घ्य असं सुद्धा म्हणतात. हे अर्पण म्हणजे आपल्या भक्तीचा प्रतीक आणि चंद्रदोष निवारणाचं साधन मानलं जातं. उपवास समाप्त करताना मोदकाचा प्रसाद घ्यावा. घरात लहान मुलांना, ज्येष्ठ मंडळींना मोदक वाटावे. सर्वांनी मिळून एकत्र प्रार्थना करावी, गणपती बाप्पा मोरया. अशा प्रकारे व्रत संपूर्ण होतं आणि आपलं मन, शरीर आणि आत्मा भक्तीने भरून जातं. संकष्ट चतुर्थीची एक पौराणिक कथा सुद्धा आहे, राजा चंद्रकेतूची. प्राचीन काळात एक राजा होता, राजा चंद्रकेतू. धार्मिक, नीतिवान आणि प्रजेवर प्रेम करणारा. त्याच्या राज्यात सर्व काही सुरळीत चाललं होतं. पण एके दिवशी अचानक संकट एकामागोमाग एक कोसळू लागली. राज्यात दुष्काळ पडला, रोगराई पसरली, जनतेत असंतोष वाढला. राजा चिंतेत पडला. त्याने अनेक उपाय केले, यज्ञ, दान, मंत्रतंत्र, पण काहीच उपयोग झाला नाही. तेव्हा एक दिवस महाराजाला एका ऋषींचा साक्षात्कार झाला. त्या महात्म्यांनी सांगितलं, राजन, या सर्व संकटाचा नाश होण्यासाठी तुला संकष्ट चतुर्थीचं व्रत करावं लागेल. हा व्रत अत्यंत प्रभावी आहे. गणपती विघ्नहर्ता आहे, त्यांच्या कृपेने सगळं ठीक होईल. राजाने हे मनापासून स्वीकारलं. त्याने चतुर्थीच्या दिवशी आंघोळ करून विधिपूर्वक गणेश पूजन केलं. फक्त फलाहार करत संकष्ट चतुर्थीचं व्रत पाळलं, चंद्रदर्शन केलं आणि मोदक अर्पण केला.
आणि अंतःकरणातून एकच प्रार्थना केली, माझ्या प्रजेचे संकट दूर हो, राज्यात सुख शांती नांदो. त्या रात्री त्याला स्वप्नात श्री गणेशजींचे दर्शन झाले. गणपती म्हणाले, चंद्रकेतू, तुझं भक्तिपूर्ण व्रत पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या राज्यात सुख आणि समाधान परत येईल. आणि खरंच काही दिवसात पाऊस आला, रोगराई कमी झाली, जनता आनंदी झाली, राज्य पुन्हा सुस्थितीत आलं. राजा चंद्रकेतूने त्यानंतर दर महिन्याला संकष्ट चतुर्थीचं व्रत सुरू ठेवलं आणि आपल्या राज्यात संकष्ट निवारण दिन म्हणून त्या दिवशी गणेश पूजन सुरू केलं. ही कथा आपल्याला काय शिकवते? तर श्रद्धा आणि भक्ती असेल तर कोणतीही संकट लहान वाटतात. संकष्ट चतुर्थी हे केवळ व्रत नाही, तर संकटावर मात करण्याचं एक प्रभावी साधन आहे. आपण संकष्ट चतुर्थीचा आध्यात्मिक अर्थ बघूया. गणपती म्हणजे बुद्धी, विवेक आणि अडथळ्यांचा नाश करणारा देव. व्रत म्हणजे आपलं जीवन शिस्तबद्ध करणे. मंत्रजप म्हणजे आपल्या विचारांना एक दिशा देणे. मोदक हे केवळ प्रसाद नाही, तो जीवनातील गोडवा दर्शवतो. दुर्वा म्हणजे ती स्थैर्याचं, साधेपणाचं आणि सात्विकतेचं प्रतीक आहे. संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्याने मन स्थिर होतं, विचार शुद्ध होतात आणि जीवनात नवे मार्ग उलगडतात. संकष्ट चतुर्थीचा आधुनिक अर्थसुद्धा बघूया. मनावर जेव्हा अतिविचार, चिंता, अस्वस्थता असते तेव्हा आपण काहीच निर्णय घेऊ शकत नाही. या काळात व्रत म्हणजे मेंटल डिटॉक्स असतो. रोजचं खाणं कमी करून उपवास केल्याने शरीर हलकं वाटतं. मंत्रजपामुळे विचारांची स्पष्टता वाढते. ध्यानामुळे मन शांत होतं आणि भक्तीमुळे सकारात्मकता वाढते. हे सर्वच वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे. आजच्या काळात संकष्ट चतुर्थीचे काय महत्त्व आहे? तर करोना काळ, आर्थिक तंगी, बेरोजगारी, मानसिक ताण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये संकष्ट चतुर्थीसारखे व्रत आपल्याला आशेचा किरण देतात. आजच्या धकाधकीच्या जीवनात काही वेळा स्वतःसाठी, देवासाठी, मनशांतीसाठी नक्की काढावा. ऑनलाईन पूजा, व्हिडिओ कॉलने एकत्र जप, कुटुंबासह व्रत ह्या गोष्टी आता सहज शक्य झाल्या आहेत. आपण अनेक वेळा अनुभव घेतो की एखाद्या व्रतानंतर ज्याची आपल्याला आशा नव्हती तो परिणाम मिळतो. उदाहरणार्थ, एका गृहिणीने दर महिन्याला संकष्ट चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात केली. तिला तिच्या मुलाच्या करिअरची खूप चिंता होती. ती सतत प्रार्थना करत होती आणि काही महिन्यात मुलाला नोकरी मिळाली. अशा अनेक कथा आपल्याला प्रेक्षकांच्या कमेंटमध्ये मिळतात. कोणाचं आरोग्य सुधारतं, कोणाचं नातं जुळतं, तर कोणाचा आर्थिक प्रश्न सुटतो. हे सर्व भक्तीचं चमत्कारिक सामर्थ्य आहे.
मंडळी, संकष्ट चतुर्थी म्हणजे केवळ एक व्रत नाही, ती आहे संकटांवर मात करण्याची आंतरिक शक्ती. ही चतुर्थी आपल्याला शिकवते, श्रद्धेने संकट सहज पार करता येतात. संयमाने, भक्तीने आणि ध्यानाने मन स्थिर राहतं आणि गणपतीच्या कृपेने जीवनात शांती नांदते. हे व्रत म्हणजे एक आध्यात्मिक साधना आहे, जिचा परिणाम केवळ भक्तांवर नव्हे तर त्यांच्या कुटुंबांवरही होतो. चला तर आपणही आजपासून या व्रताची तयारी करूया. गणपतीला मनोभावे वंदन करूया आणि आपले जीवन मंगल करूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करा.